ऑफिसमध्ये पाऊल टाकताच तपस्याला समजलं होतं की आजचा दिवस काही सोपा जाणार नाही. नवीन बॉस, नवीन नियम आणि प्रत्येक गोष्टीमागे दडलेला एक खास उद्देश. पर्सनल असिस्टंटच्या सिलेक्शनमधून सुरू झालेला हा खेळ हळूहळू वैयक्तिक पातळीवर पोचला होता. तपस्याची चिडचिड, जळजळ आणि न हरण्याची जिद्द, तर सम्राटचा थंड, करारी आणि बोचणारा अंदाज. इथे ऑफिसच्या चौकटीत एक नातं अडकलं होतं, जिथे अहंकार बोलत होता आणि प्रेम गप्प बसलं होतं. ही लढाई कधीपर्यंत सुरू राहणार आहे? पण ही लढाई नेमकी कधीपर्यंत सुरू राहणार आहे?
सम्राट, अरे नक्की काय चाललंय तुझं? मला तर ना काहीच कळत नाहीये.
समर आणि सम्राट दोघेही एकमेकांशी फोनवर बोलत होते.
Samar, please try to understand. हे करणं माझ्यासाठी खरंच खूप गरजेचं आहे. ठीक आहे, कर तुला जे करायचंय ते.
समरने फोन ठेवून दिला. सम्राटने पण फोन ठेवून दिला आणि आरामात त्याच्या खुर्चीत बसला. त्याने घड्याळात पाहिलं तर आता सकाळचे नऊ वाजत आले होते.
मिस तपस्या राऊत, तुमच्या नवीन ऑफिसमध्ये तुमच्या नवीन बॉससोबत तुमचं सहर्ष स्वागत आहे.
तपस्या वेळेत ऑफिसमध्ये पोचली. पंच करून तिच्या डेस्कवर आली. पर्स बाजूला ठेवत तिच्या खुर्चीत बसली. टेन्शन तर तिलाही आलंच होतं, पण आता आपण माघार घ्यायची नाही असं तिने स्वतःच्याच मनाला बजावलं.
तिच्या दृष्टीने तिने पुढाकार घेऊन बरेच एफर्ट्स घेतले होते. पण जर आता तो त्याचा ॲटिट्यूड सोडायला तयार नव्हता तर ती सुद्धा माघार घेणार नव्हती. शेवटी ती सुद्धा सम्राट खानविलकरचीच बायको होती, त्यामुळे त्याच्यासारखीच हट्टी होती. Good morning Tapasya. Good morning. हे घे, ही लिस्ट आहे. ही कसली लिस्ट आहे? अगं आपले नवीन बॉस आहेत ना, त्यांच्यासाठी पर्सनल सेक्रेटरी अपॉइंट करायची आहे. ही त्यांची विश लिस्ट आहे. त्यानुसार तुला येणाऱ्या मुलींपैकी दहा कॅन्डिडेट सिलेक्ट करायचे आहेत. त्यातून मग फायनल मुलगी बॉस सिलेक्ट करतील.
तसं तपस्याच्या कपाळावर आठ्यांचं जाळं पसरलं. पूर्ण वाक्यामध्ये तिच्याकडून फक्त मुलींपैकी हा शब्द अंडरलाईन झाला होता. काय ग संध्या, फक्त मुलीच येणार आहेत का? मुलं पर्सनल असिस्टंट होऊ शकत नाहीत का?
व्हायला तर होऊ शकतात ग तपस्या, पण त्यांना जर पर्सनल असिस्टंट मुलगीच हवी असेल तर ते मुलगीच घेतील ना, मुलगा का घेतील? तसं तपस्याला तिच्या बोलण्याचा रोग कळाला. तिने हातातला तो पेपर वाचायला घेतला. पण जसा जसा ती एक एक मुद्दा वाचत होती तसं तसं तिच्या शरीरातलं रक्त खवळायला सुरुवात झाली होती. बरं ऐक, अकरा वाजता कॅन्डिडेट्स यायला सुरुवात होईल. तू या लिस्टनुसार दहा मुली सिलेक्ट करून ठेव. तेच आजचं तुझं काम आहे. संध्या निघून गेली. पण तपस्याचं मात्र तिच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. पहिलाच पॉइंट वाचून तिला जाऊन सम्राटचा गळा दाबावासा वाटत होता. त्या पेपरमध्ये काही मुद्दे होते. पहिला, मुलगी सुंदर, स्मार्ट आणि वेल मेंटेन्ड हवी. दुसरा, अनमॅरिड हवी. तिसरा, तिची इंग्लिशवर चांगली कमांड हवी. चौथा, कम्युनिकेशन स्किल्स चांगले हवेत. पाचवा, पोलाईट हवी. सहावा आणि शेवटचा मुद्दा, त्या मुलीचं वय अठ्ठावीसच्या आत असावं.
तपस्याने सगळे मुद्दे वाचले, पण पहिला आणि शेवटचा मुद्दा वाचून तिचं रक्त सळसळत होतं. यांना नक्की पर्सनल असिस्टंट हवी आहे की दुसरं लग्न करायचा विचार आहे यांचा? तिकडे ते खेबड्या तोंडाचे रवी आणि तेजा पर्सनल असिस्टंट म्हणून चालतात यांना, आणि इकडे यांना एक सुंदर मुलगी हवी आहे, स्मार्ट हवी आहे, वेल मेंटेन्ड हवी आहे आणि वय अठ्ठावीसच्या आत हवंय तुम्हाला. मी तर आता अशी पर्सनल असिस्टंट सिलेक्ट करून देते ना की पर्सनल असिस्टंट या शब्दावरून विश्वास उडेल तुमचा. Just wait and watch. तिला तर तो पेपर चुरगळून कचऱ्याच्या डब्यात टाकावासा वाटत होता, पण शेवटी तो ऑफिशियल पेपर होता, त्यामुळे रागातच तिनं तो पेपर आतल्या ड्रॉवरमध्ये टाकून दिला आणि एक दीर्घ श्वास घेतला. तो हे सगळं आपल्याला मुद्दाम त्रास देण्यासाठी करतोय हे न कळण्याइतपत ती मूर्ख नव्हती. पण आता तिच्याही सैतानी डोक्यात बरंच काही शिजत होतं. बरोबर अकरा वाजता ती वेटिंग हॉलमध्ये आली. तिने पूर्ण हॉलवर नजर फिरवली तर जवळपास पंचवीस ते तीस मुले इंटरव्ह्यूसाठी आल्या होत्या. काही मुली तर खरंच दिसायला खूप सुंदर आणि मादक होत्या. त्यांच्याकडे बघून तर तिचा राग अजूनच अनावर झाला. या मुली इंटरव्ह्यूला येतात की फॅशन शोला तेच मला कळत नाही. तिने ज्या मुलीकडे पाहिलं ती मुलगी खरंच एखाद्या अप्सरेसारखी दिसायला सुंदर होती. एकदम दुधासारखी गोरीपान. तिने वाईन कलरचा शॉर्ट वन पीस घातला होता. तिचे पाय अगदी मऊ आणि गोरे गोरे पान दिसत होते. स्टेप कट केलेले केस खांद्याच्या थोडे खालपर्यंत रुळत होते. ओठांवर हलकीशी न्यूड लिपस्टिक तिच्या ओठांची शोभा अजून वाढवत होते. त्या मुलीकडे बघून तपस्याला खूप जेलस फील झालं. ती मुलगी तपस्यापेक्षा दिसायला सुंदर होती यात काहीच शंका नाही. हिला तर मी पहिल्याच राऊंडमध्ये बाहेर काढणार आहे. सम्राटच्या वाऱ्याला सुद्धा हिला मी उभं राहू देणार नाही. तपस्याने त्या मुलींपैकी दहा मुली सिलेक्ट केल्या, ते पण एकदम ॲव्हरेज लुकिंग आणि थोड्याशा मंद टाईप, ज्या काही चालाक, सुंदर आणि हुशार होत्या. त्या सगळ्यांना तिने पहिल्याच राऊंडमध्ये बाहेरचा रस्ता दाखवला होता.
बाकीच्यांना काढून देत तिने त्या दहा मुलींना वेटिंग हॉलमध्ये बसायला सांगितलं. त्यांच्या नावांची लिस्ट घेऊन ती राहुलकडे निघाली. तो तिचा सिनियर होता. May I come in sir? Yes, come in. Sir, मी सम्राट सरांच्या पी एच्या पोस्टसाठी दहा मुली सिलेक्ट केल्यात. तुम्ही एकदा चेक करून घ्या. अगं तू माझ्याकडे कशाला घेऊन आलीस? संध्याने सांगितलं नाही का तुला? मुली सिलेक्ट केल्यानंतर तुला ती लिस्ट घेऊन बॉसकडे जायचंय. तेच त्या मुलींपैकी मग फायनल सिलेक्शन करतील. त्याच्या केबिनमध्ये जायचं म्हणजे तिच्यासाठी वाघाच्या गुहेत शिरण्यासारखं होतं. आणि तो वाघ तर आधीच तिची शिकार करण्यासाठी टपून बसला होता. त्यामुळे भीतीने तिचा जीवच गळ्याशी आला होता. Now don't waste your time. ती लिस्ट उचल आणि बॉसकडे जा. आधीच ते खूप तापट डोक्याचे आहेत. त्यांना कामात उशीर केलेला अजिबात चालत नाही. सकाळपासून दोन तीन जणांवर त्यांचा राग निघालाय. आता पुढची शिकार तू होऊ नकोस. तसं तपस्याने लगेच समोर ठेवलेली ती लिस्ट उचलली आणि ज्या स्पीडमध्ये ती आत आली होती त्याच्या डब्बल स्पीडने बाहेर निघून गेली. मुद्दामून मुद्दामून हे काम माझ्याकडे दिलंय. पण मिस्टर सम्राट खानविलकर, तुम्ही हे विसरताय की मी सुद्धा मिसेस तपस्या सम्राट खानविलकर आहे. इतक्या सहजासहजी तर मी हार मानणार नाही म्हणजे नाही. मनात त्याच्याविषयी भीती होती, पण तरीही स्वतःलाच हिंमत देत ती लिफ्टपर्यंत पोहोचली आणि त्याच्या फ्लोअरचं बटन दाबत वर आली. हे परमेश्वरा, I know मी जास्त देवदेव करत नाही, पण तरी आयुष्यात दहा पर्सेंट जरी मी तुझी भक्ती केली असेल ना, तर प्लीज आज मला हिंमत दे. मनातल्या मनात देवाकडे प्रार्थना करणं सुरू होतं.
त्यातच ती त्याच्या केबिन समोर जाऊन उभी राहिली. आज वरच्या फ्लोअरला ती पहिल्यांदाच आली होती. पूर्ण फ्लोअर शांत होता. तिथे फक्त एक मीटिंग हॉल, एक गेस्ट हॉल, सीईओची केबिन आणि ओनरची केबिन इतकंच होतं. त्यामुळे इतर माणसांची काहीही रेलचेल नव्हती. एखादी मीटिंग असेल किंवा कोणी गेस्ट क्लायंट आले असतील तरच तिथे माणसांचा राबता असायचा. इतर वेळी तो पूर्ण फ्लोअर शांत असायचा. तिने मनातच स्वतःला हिंमत दिली आणि अलगद केबिनचा दरवाजा थोडासा पुढे लोटला. May I come in sir? तिच्या आवाजाने त्याने लॅपटॉपमध्ये घुसवलेली नजर वर काढून बघितलं, पण त्याची नजर आणि त्याचे ते एक्सप्रेशन्स बघून तिचा आत्मा अर्धा किलोमीटर तिच्या शरीराला सोडून परत वापस आला होता.
Yes, come in.
त्याने परमिशन दिली तशी ती थोडी नॉर्मल झाली. तिने अर्धवट बाहेर राहिलेलं शरीर पूर्ण आत आणलं. आत येत तिने पूर्ण केबिनवर नजर फिरवली. आज पहिल्यांदाच तिने ओनरची केबिन बघितली होती. केबिनच्या फर्निचरवरून आणि त्याच्या लॅव्हिशनेसवरून तिला समजून गेलं होतं की सम्राट तिथे यायच्या आधी त्याच्या केबिनचं काम त्याच्या पद्धतीने करून घेतलंय, कारण सगळं अगदी त्याला हवं तसं सेट केलं होतं. काहीही न बोलता ती पूर्ण केबिनकडे फक्त टकामका बघत बसली होती. यातच पाच मिनिटं गेली.
माझी केबिन म्हणजे काय प्राणी संग्रहालय आहे का?
हम्म, जिथे तुम्ही राहता ती जागा प्राणी संग्रहालयापेक्षा कमी पण नाहीये. सम्राट, ते मी
सर. बॉसला सर नावाने हाक मारायची असते. इतके साधे मॅनर्स नाही आहेत का तुमच्यात?
Sorry sir.
हम्म, काय काम आहे?
ते तुम्ही सांगितलं होतं ना पीएच्या वॅकन्सीसाठी दहा मुली हव्यात?
मला एकच पीए हवी आहे, दहा नाही.
हा, तेच ते. मी दहा मुली सिलेक्ट केल्यात. आता त्यातली कुठली सिलेक्ट करायची आहे ते तुम्ही ठरवा.
माझी पीए मी ऑलरेडी सिलेक्ट केली आहे. तुम्ही तुमच्या त्या दहा मुली घेऊन जाऊ शकता.
काय? जर तुम्हालाच पी ए सिलेक्ट करायची होती तर मग माझा वेळ का वाया घालवला? त्याने लॅपटॉपमध्ये घुसवलेली नजर तिच्यावर रोखली आणि तिला एक जबरदस्त रागीट लुक दिला. तिच्यावर नजर रोखत त्याने समोरचा लँडलाईन उचलला आणि एक फोन फिरवला.
उर्वशीला आत पाठवा.
त्याच्या अगदी काही मिनिटातच उर्वशी आत आली, जी सम्राटची पर्सनल असिस्टंट म्हणून आता काम करणार होती. पण जशी ती मुलगी दरवाजा लोटून आत आली तशी तपस्या तिच्या तोंडाकडे बघत राहिली. ही तीच मुलगी होती जिला बघून तपस्या सगळ्यात जास्त जेलस झाली होती. त्याच मुलीला तिने सगळ्यात आधी बाहेरचा रस्ता दाखवला होता. पण ती तर गेली होती, मग आत कशी आली? आणि आली तर सम्राटने तिला पीए म्हणून सिलेक्ट पण केलं.
Meet my new personal assistant, Miss Urvashi Goyal. आजपासून माझी सगळी जबाबदारी हिची असेल. तुम्ही हिचं जॉईनिंग लेटर तयार करायला घ्या.
तपस्याचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. उर्वशी आता सम्राट सोबत राहणार आहे या विचारानेच तिचा तीळपापड व्हायला लागला होता. पण सर.
मिस उर्वशी, तुम्ही बाहेर वेट करा. थोड्या वेळात तुम्हाला तुमचं जॉईनिंग लेटर मिळून जाईल.
Yes sir.
Miss Tapasya Raut, I think मी तुम्हाला जी लिस्ट पाठवली होती ती तुम्ही नीट वाचली नसावी. वाचली असती तर तुम्ही उर्वशीचंच सिलेक्शन करायला हवं होतं. बट तुम्ही तसं न करता सगळ्यात आधी तिलाच रिजेक्ट केलं. तुम्ही असं का केलं याचं कारण कळू शकेल का मला?
दोघेही अगदी एकमेकांच्या समोर उभे होते. ती नजरेनेच त्याला टशन देत होती आणि तिच्या नजरेने त्याला काहीही फरक पडत नव्हता.
सम्राट, हे ना जरा अति होतंय. ती मुलगी मला तुमच्या दहा फूटही जवळ नकोय. उर्वशी बाहेर जाताच तपस्या बायकोच्या रोलमध्ये घुसली. तसा तो गालात हसला. तो चालत अगदी तिच्या जवळ येऊन उभा राहिला. त्याची पर्सनॅलिटी आणि ऑराच असा होता की तो जवळ आल्यावर ती गोंधळून जायची. तिच्या अगदी समोर उभं राहत त्याने दोन्ही खिशात हात टाकले. तो अगदी तिच्या चेहऱ्याजवळ झुकला.
मला हे सांगणारी तू कोण?
तो तिच्या चेहऱ्याजवळ झुकला आणि दुसऱ्याच सेकंदाला परत मागे सरकला. काय मग जत्रा, कशी वाटते सम्राट आणि तपस्याची ही टशन? आम्हाला पट्टापट कमेंट करून सांगा. आणि हो, कथा आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.